दाटली या कंठाशी आर्तता ही आज र.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे आपलं माझ्या या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे दत्त जयंती सप्ताह चालू होणार आहे. तर दत्त जयंतीचा औचित्य साधून आपण एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची पारायण सेवा करणार आहोत. तर ती कोणी करायची, कशी करायची, कधी करायची आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे वर्षाखेरीज आठ पारायण एकशे आठ पारायण आपल्याला करायचे असतात आणि एकशे आठ पारायण केल्यानंतर दुःख, बाधा, संकट येत नाही आणि लगातार एकशे आठ पारायण करणंही शक्य होत नाही. म्हणून आपण स्वामी पुण्यतिथी, स्वामी प्रगट दिन, दत्त जयंती अशा वेळ साधून आपण पारायण सेवा करत असतो. तर आता आपण पारायण सेवा तर आता आपण पाहूया एकवीस दिवसांची पारायण सेवा कशी करायची. तर एक ते एकवीस म्हणजे एक ते एकवीस अध्याय म्हणजे एक पारायण, असं आपल्याला एकवीस दिवस एकवीस दिवसांची पारायण सेवा करायची आहे. तर तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. संकल्प व्यक्त करायची आहे आणि संकल्प करताना अखंड हा शब्द बोलायचा नाही, कारण आपल्याकडनं अखंड सेवा होत नाही. कारण आपल्याकडनं एक का होईना दिवस स्किप जातो, काही कामानिमित्त म्हणा, कोणाचं लहान बाळ आहे, कोणाला बाहेर जायचं आहे, आपल्याकडनं अखंड सेवा होत नाही, म्हणून अखंड शब्द हा बोलायचा नाही. तुम्ही म्हणसाल ताई आमचं मानसिक धर्माची डेट आहे तेरा ते चार ह्या कालावधीत, मग आपण काय करायचं, जरा आधीच पारायण करायला घ्यायचं. एक तारखेला घ्या, पाच तारखेला घ्या, लवकर पारायण सुरू सुरू करा, म्हणजे तुमची मानसिक धर्माची डेट असली तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्याला काहीच प्रॉब्लेम नाही त्यांनी तेरा तारखेपासून सुरू करा, चार डिसेंबरपर्यंत एकवीस पारायणे तुमची होऊन जाते. आणि दत्त जयंतीनंतर दोन दिवस पुढे गेले तरी चालून जातं. पण कसं असतं ना, आपण संकल्प केलेला असतो की मी ह्या ह्या वेळेत पारायण संपवल, मी दत्त जयंतीपर्यंत काही झालं तरी पारायण संपवलं, असा आपला संकल्प असतो. म्हणून आपण काय करायचं, जरा काळजी घ्यायची आणि लवकरच सेवा चालू करायची. त्याचबरोबर आपल्याला अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र हाही बोलायचा आहे. आणि अकरा वेळा तारक मंत्राचाही तुम्ही अष्ट अनुष्ठान करू शकता, संकल्पयुक्त तारक मंत्राचं, किंवा मग अकरा माळी जपचंही तुम्ही करू शकता. आणि ज्याला शक्य आहे त्यांनी हे तिन्ही सेवा करा. आणि ज्या ज्या ताईंनी ही पारायणं केली आहेत त्यांना अनुभव आलेले आहेत. स्वामी सेवा केलेली कधीही वाया जात नाही. कुठेही मठात जा, केंद्रात जा आणि जाऊन संकल्प आपल्याला सोडायचा आहे. खडीसाखर हा हातात घेऊन, खडीसाखर नारळ हातात घेऊन आपल्याला महाराजांनी विनंती करायची आहे, संकल्प करायचा आहे, मी अशी अशी सेवा करणार आहे, मला माझ्याकडून ती निर्विघ्नपणे पार पडू दे, हीच महाराजांच्यानी प्रार्थना करायची आहे. आणि केंद्र मठ नसेल तर तुम्ही घरात बसूनही करू शकता. तर आपण संकल्प काय सोडवतो, कारण आपण त्याला बांधील असतो म्हणून आपण संकल्प सोडवतो. संकल्प नसेल तर आपण चला चालते, कधी पण बसा, कधी पण उठा अशी पारायण आपण करत असतो, म्हणून आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो. तर आता माझ्या माझं नाही का माझं एकशे आठ पारायण म्हणजे एकशे आठ हे एकशे आठ दिवसांचं पारायण चालू आहे, तर मी काही सेवा करणार नाही. महाराजांच्या महाराजांनी सेवा चालू करून घेतली आहे माझ्याकडनं एकशे आठ पारायणांची, त्यामुळे मी काय एकवीस पारायणांची सेवा नाही करणार असं. तर याचा सर्वांना अर्थात सर्वांनाच माहिती आहे, आपण गुरुचरित्रही करणार आहोत सात दिवसांचं पारायण. तर सेवा करायची आहे, जेवढी सेवा होतील तेवढी या दिवसात करायची आहे. अखंड सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण हे दिवस सात्विक लहरींचे असतात, म्हणून आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपण सेवा करण्याचा प्रयत्न करायचा. तर सेवा सांगून झाली, आता मी नियम सांगते. तर नियम काय आहे, परान्न वर्ज्य, दुसऱ्यांच्या घरातलं खायचं नाही. को तुम्ही म्हणसान ताई आम्ही लग्नाला गेलो तिकडे खाल्लं, इकडे गेलो तिकडे खाल्लो, तर नाही, शक्यतो परान्न टाळायचं. हां, माहेरी गेले तर तुम्ही खाऊ शकता, पण कुठेही दुसरं लग्न करायला गेल्यावर प्लीज खाऊ नका, कारण पारायणाच्या स काळात राज्यवन्य असतं, कारण परान्नातनं जास्त दोष आपल्याला लागत असतात, म्हणून परान्न नेहमी वर्ज्य असते. कोणत्याही सेवेत परान्न वर्ज्यच असतं. ब्रह्मचार्य पाळणं ज्याला शक्य होईल त्यांनी पाळा, ज्याला नाही शक्य होईल त्यांनी नाही पाळलं तरी चालून जातं. आणि कडकडीत मांसाहार वर्ज्य, म्हणजे नॉनव्हेज या दिवसात खायचं नाही. तुम्ही म्हणसान ताई घरातले खातात, मग आम्ही काय करायचं? घरात त्यांना त्यांचं काय करायचं ते करू दे, त्यांना खायचं आहे नाही खायचं आहे ते त्यांची त्यांची इच्छा, पण आपण पारायण करतोय ना, मग आपण नाही खायचं. आपल्याला मांसाहार कडकडीत वर्ज्य एकवीस दिवस. ताई बाहेर कुठेही पारायण करू शकतो का? तर ते नका करू शकतो, तर टाळा, कारण आपण महाराजांच्या समोर बसून घरात आपल्या घरात बसून महाराजांच्या फोटोसमोर बसून आपण महाराजांच्या चराचरात वास करत हे पारायण करायचं असतं. कारण आपण संकल्पक्त पारायण करतो, हे आपल्या घरात बसूनच करावं आणि महाराजांसमोर बसूनच करावं. नित्यसेवा आपण कुठेही करतो, नामजप आपण कुठेही करतो, पण आपलं मन लागतं का ही गाडी आली ती गाडी आली, त्यामुळं आपण आहे ना हे घरात बसून केलेलंच अतिउत्तम असतं. आणि एका बैठकीतच हे पारायण संपवायचं. शक्यतो करून एखादा एक दिवस झालं, लहान बाळ आहे, जॉबचा उशीर झाला, मग तुम्ही एखादा एक दिवस आपण दोन बैठकीत करू शकतो, पण शक्यतो करून एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न सर्वांनी करा. तुम्ही म्हणसान ताई अकरा गुरुवार आहेत माझे चालू, मग मी काय करायचं? तर ह्या तेरा ते चारमध्ये आपले दोन तरी गुरुवार जातील, मग आपण काय करायचं? म्हणून तर म्हणते लवकर सेवा करायला घ्या, म्हणजे तुमचे गुरुवार जरी गेले तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आणि गुरुवार चालू असताना दोन पारायणं होत नाही, तुम्हाला दोन पारायणं करावी करावी लागेल. एक गुरुवारचं सकाळी करावे लागेल आणि एकवीस दिवसांचं संध्याकाळी, म्हणजे अशी तुम्हाला एका दिवसात दोन पारायणं करावी लागेल गुरुवार चालू असल्यावर. म्हणून आपण जरा लवकर सेवा करायला घेतली ना तर तुमचं गुरुवारी एक पारायण होईल आणि त्याच्या आधी एक झालेलं असतं. म्हणून सर्वांनी काळजी घेऊन लवकरच पारायणाला सुरुवात करा आणि स्वामींच्यांनी आपली झालेली सेवा रुजू करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्यांनी रुजू करते आणि मी इथंच थांबते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आई आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या सेवेचा. तोपर्यंत मी इथंच थांबते.